रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूरात एमआयएमचा अनोखा उपक्रम, एक कॉल करा आणि खड्डा सॉल करा. सोलापूरमध्ये रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येवर उपाय म्हणून एमआयएम पक्षाने एक कॉल करा आणि खड्डा सॉल करा हा लोकाभिमुख उपक्रम सुरू केला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांच्या पुढाकाराने या उपक्रमाची सुरुवात झाली असून त्यांनी स्वतःच्या खर्चाने रस्त्यावरील खड्डे डांबर टाकून बुजवले आहेत.
नागरिकांनी आपल्या परिसरातील खड्ड्यांची माहिती पक्षाला दिल्यास तात्काळ दुरुस्ती करण्यात येईल अशी हमी देण्यात आली आहे. सध्या शहरातील विविध भागांमध्ये हे अभियान सुरू असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान शौकत पठाण यांनी प्रशासनावर आणि भाजपवर निशाणा साधला. भाजप आणि पालकमंत्री जयकुमार गोरे पक्षप्रवेशात व्यस्त आहेत, मात्र सोलापूरच्या विकासाकडे दुर्लक्ष करत आहेत असा आरोप त्यांनी केला. एमआयएमचा हा उपक्रम प्रशासनाला पर्याय ठरत नागरिकांच्या सोयीसाठी एक नवा मार्ग म्हणून पाहिला जात आहे.